नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. ज्या लाडक्या बहिणींचे आणखीही पैसे जमा झाले नाही किंवा पैसे का जमा होत नाही हे चेक करायचं असेल तर सविस्तरपणे आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुमचं I D ज्यावेळेस तुम्ही अप्लाय केलं होतं त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. अर्ज केलेले या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर जेवढे तुम्ही अर्ज केलेले आहे ते तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. आणि ज्याही अर्जाचे पैसे तुम्हाला बघायचे आहे की तुमचे पैसे खात्यावर जमा का झाले नाही आणि नेमकं कारण काय आहे ते बघण्यासाठी तुम्हाला इथं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तर इथे बघू शकता, इथं तुम्हाला रुपीज या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचे पैसे का जमा झाले नाही किंवा कोण तुमचे पैसे किती तारखेला तुमच्या बँकेमध्ये जमा झाले आहे आणि कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे, तर आतापर्यंत किती पैसे मिळाले आहे ते सुद्धा तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. तर नऊ हजार रुपये आतापर्यंत भेटलेले आहे. म्हणजे आतापर्यंत सहा हप्ते तुमच्या खात्यात जमा हो झाले आहेत आणि सातवा हप्ता हा लवकरच मिळणार आहे. पण जे काय पैसे आतापर्यंत जमा झाले आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. इथे बघू शकता, पेड या ठिकाणी तुम्हाला जेवढे प आतापर्यंत पैसे जमा झाले आहेत नऊ हजार रुपये ते सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर अशा पद्धतीतून तुम्ही इथं चेक करू शकता. आणि तुमच्या जर पैसे येत नसतील तर तुम्हाला इथं एक ऑप्शनसुद्धा देण्यात आलेलं आहे, तक्रार नोंदवण्याचं ऑप्शन तुम्हाला इथं भेटणार आहे. आणि ज्यांचे पैसे पेड झाले नाही तर ते या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचे पैसे पेड झाले की नाही तुम्हाला इथं दिसणार आहे. तर आतापर्यंत सहा हप्ते खात्यामध्ये जमा झाले आहेत. डेटनुसार इथं तुम्हाला सर्व डिटेल पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या तुमची log in I D official Ladki Bahin Yojana या ठिकाणी जाऊन तुमचं युजरनेम पासवर्ड टाकून तुम्ही अर्ज केलेल्या या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही डिटेल्स पाहायला मिळणार आहे. सातवा हप्ता ही जमा झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे लगेच दिसणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.